क्रीडा क्षेत्रामध्ये संबंधित संस्थेमध्ये मग राजकीय लोक का जातात?
एक मिनिट. एक मिनिट, एक एक एक
या निवडणुकीला का उभे राहतात?
आणि आमचा पक्षपातीपणाचा मुद्दा
एक एक मिनिट, मी फक्त एक उत्तर देतो.
त्याचा स्पोर्ट्स कोड आलाय, तुम्ही आता फार नका.
आत्ताचा एक मिनिट भाई, आत्ताचा विषय एवढाच आहे की संपूर्ण सभागृहाने सत्तारूढ आणि विरोधी पक्षाच्या सर्व सदस्यांनी भारताच्या टीमचं अभिनंदन केलं.
सभापती पक्ष.
हे करत असताना त्याला पक्षीय राजकारण देण्यात आलं, याचा आम्ही विरोध करत असताना दुसरा अधिकार असा आहे की विरोधी पक्षाची आत्तापर्यंतची परंपरा अशी आहे की विरोधी पक्षाचा असलेला अधिकार हा नेत्याचा अबाधित असतो. त्यांनी ज्यावेळेला बोलण्यासाठी मत मागितलं की त्याला तो अधिकार दिला जातो. गेल्या काही महिन्यापासून आम्ही बघतोय की विरोधी पक्षाचा अधिकार डावलण्यात येतोय. आमचा निषेध आणि आमचा बहिष्कार एवढ्यासाठीच आहे की या असलेल्या सर्व घटनेमध्ये विरोधी पक्षाच्या असलेल्या नेत्याचा अधिकार डावलण्याचा प्रयत्न होतोय, त्याचा आम्ही निषेध केलेला आहे. जर त्या बाबतीमध्ये सुधारणा झाली नाही तर विरोधी पक्षाच्या नेत्याचा अधिकार दाखवण्यासाठी आम्हाला तीव्रपणाने सभागृहात भावना आमची व्यक्त करून आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.